परिवहन कार्यालय नांदेड आणि कैलासवासी गणपतराव पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्था मांजरम यांच्या संयुक्त विद्यमाने आज बिलोलीमध्ये वाहन चालकांचं मोफत नेत्र तपासणी शिबिर आपण आयोजित केलं आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष तुमच्या नगर परिषदेचे नगराध्यक्ष कुलकर्णी साहेब, त्याचबरोबर माझ्यासोबत उपस्थित असलेले प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे मोटार वाहन निरीक्षक तुमचे मित्र अभिजितजी कोळी साहेब, त्याचबरोबर आम्हाला संस्थेला आणि कार्यालयाला वेळोवेळी सहकार्य करणारे आमचे स्नेही डॉक्टर रामरावजी अडकिने साहेब, उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी आणि येथे जमलेल्या सर्व वाहन चालक मित्रांनो, नेत्र तपासणी शिबिर खूप होतात, पण हे नेत्र तपासणी शिबिर थोडंसं आगळं वेगळं आहे. एक दोन प्रश्न आहेत की ड्रायव्हर होणं सोपं आहे की अवघड? तर मी म्हणेल की अवघड. काही लोकांना वाटतं मला गाडी चालवता आली म्हणजे मी ड्रायव्हर झालो, पण मला माझं असं मत आहे की अवघड आहे ड्रायव्हर होणं. त्याचे कारण असे आहे, एखादा माणूस जेव्हा डिग्री घेतो तेव्हा काय डिग्रीपुरतंच काम करतो. इंजिनियर आहे, गणितामध्ये पक्का असेल तर तो आपलं एकच काम करतो. शिक्षक आहे, एज्युकेशन शिकवतो. अजून कोणी अधिकारी आहे तो त्याचं काम करतो. पण ड्रायव्हर एक अशी व्यक्ती आहे ज्या व्यक्तीला सकाळच्या पहिल्या किरणापासून हातावरती आपला जीव घेऊन परिवाराच्या उपजीविकेसाठी गाडी चालवावी लागते आणि गाडी चालवत असताना शरीराच्या सगळ्या भागांचा उपयोग करावा लागतो. डोळे आहेत, हात आहे, पाय आहे, पूर्ण बॉडी आहे. म्हणजे ड्रायव्हर होणं अवघड आहे. तुम्हाला पाहावंही लागतं, ब्रेक दाबावं लागतं, ॲक्सिलेटर वाढवावं लागतं, कमी करावं लागतं, स्टेअरिंगही दोन हाताने करावी लागते, मानेची हालचाल करावी लागते. म्हणजे एकंदरीत सगळ्या पार्टचा हालचाली करत काम करणं हे खूप अवघड गोष्ट आहे असं माझं मत. माझ्या संस्थेचा अनुभव आहे 3-4 वर्षापासूनचा की ड्रायव्हर होणं सगळ्यात अवघड गोष्ट आहे. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा उद्देश म्हणजे की ड्रायव्हरांची नजर ही चांगली असायला पाहिजे. डॉक्टर साहेब आमचे नेहमी म्हणतात, असेल दृष्टी तर दिसेल सृष्टी. त्यासाठी आपली नजर चांगली असणं खूप आवश्यक आहे. आम्ही नायगावमध्ये कॅम्प घेतला आणि इथल्याही संघटनेचं म्हणणं होतं की बाबा बिलोलीमध्ये कॅम्प घ्यावा. अपघात ही एक खूप भयानक गोष्ट आहे. ज्याच्या घरावरती अपघात होतो त्याच घराला त्या अपघाताच्या वेदना जास्त जाणवतात. आपल्या घरामध्ये जेव्हा अपघातातून कोणी माणूस जातो तेव्हा संपूर्ण कुटुंब हे रोडवरती येतं. मग एकंदरीत सामाजिक, आर्थिक, शारीरिक ही सगळ्या गोष्टींचं नुकसान होते. त्यामुळं अपघात कोणाच्याही जीवनात घडू नये.